कर्जत तालुक्यातील नालधे येथील पंचवीस वर्षीय विवाहित तरुण गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असून सर्वत्र शोध घेऊनही त्याचा पत्ता लागत नसल्याने त्याचे कुटुंबीय चिंतेत आहे. नरेंद्र बाळाराम म्हसे असं या तरुणाचं नाव असून तो कर्जत तालुक्यातल्या नालधे येथील रहिवासी आहे. या संदर्भात संबंधित तरुणाच्या पत्नीने कर्जत पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली असून पोलीस देखील या तरुणाचा शोध घेत आहेत. दरम्यान नरेंद्र बाळाराम म्हसे याचा अलीकडेच प्रेमविवाह झाला होता. सध्या तो भिसेगाव कर्जत या ठिकाणी आपल्या पत्नीसोबत राहत होता. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सुमारे साडेबारा वाजता नरेंद्र हा नालधे या मूळ गावी चालवायला घेतलेल्या फार्म हाऊसवर कामाला जातो असं सांगून घरातून बाहेर पडला. मात्र त्यानंतर तो घरी परतलाच नाही. अनेक ठिकाणी शोध घेऊनही त्याचा काहीही पत्ता लागला नाही. याबाबत त्याची पत्नी शुभांगी नरेंद्र म्हसे हिने कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बेपत्ता व्यक्तीची उंची सुमारे पाच फूट सहा इंच, रंग गोरा, केस काळे, मध्यम लांबीचे, चेहरा उभट, नाक सरळ आहे. त्याच्या उजव्या कानात पिवळ्या धातूची बाली, मानेच्या डाव्या बाजूस पक्षाच्या आकाराचा टॅटू, तर उजव्या हाताच्या मनगटावर शुभांगी असं इंग्रजी अक्षरात गोंदलेलं टॅटू असून डाव्या हाताच्या मनगटावर एक अकरा दोन हजार असं गोंदवलं आहे. तो काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट, चॉकलेट रंगाचा हाफ बायांचा टी शर्ट, काळ्या रंगाची चप्पल आणि काळ्या रंगाची टोपी घालून घरातून बाहेर पडला होता. त्याच्याकडे सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन होता. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार L A Torve, K S Pawar अधिक तपास करत आहेत. नागरिकांनी संबंधित व्यक्तीबाबत काही माहिती मिळाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे असं आवाहन करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.